नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय शिवराय. आता कसं आहे की बरेच जणांना annasaheb patil आर्थिक विकास महामंडळ योजनेतून कर्ज प्रकरण करायचं आहे आणि ते पण गाडीसाठी करायचं आहे किंवा वाहनासाठी करायचं आहे. तुम्ही थंबनेल बघून तुमच्या लक्षात असेल आलं असेल की आजचा व्हिडिओ कशावरती आहे. पण काय होतं की बरेच जणांना कन्फ्युजन आहे, बरेच जणांना शंका आहेत, मग गाडीसाठी होतंय का, कोणत्या गाडीसाठी होतंय, मग त्याच्यामध्ये काय नियम अटी आहेत, हे बरेच जणांना माहिती नाही आहे. किंवा आपण व्हिडिओमध्ये सांगत असतो पण व्हिडिओ संपूर्ण न बघितल्यामुळे कदाचित ती शंका तसेच राहतात. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा आपण हेच पाहणार आहोत की कोणत्या गाडीसाठी किंवा कोणत्या वाहनासाठी annasaheb patil mahamandal योजनेतून तुम्ही कर्ज प्रकरण ही व्यवसायासाठी करू शकता. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. तर लक्षात घ्या की annasaheb patil आर्थिक विकास महामंडळ ही योजना जी आहे ही व्यवसायासाठी योजना आहे आणि बरेच जण आपल्या महाराष्ट्रामध्ये तरुण ही व्यवसायासाठी annasaheb patil महामंडळातून कर्ज प्रकरण करू शकतात किंवा करतात. याच्यामध्ये सर्व व्यवसाय बसतात. मग याच्यामध्ये सर्व व्यवसायामध्ये काय येते की वाहन, वाहन कर्ज. आता याच्यामध्ये आपण सुरुवातीला बघूया की सर्वजण आपण राहतो हे ग्रामीण भागामध्ये, बराचसाच आपला महाराष्ट्रातला भाग हा ग्रामीण आहे. ग्रामीण म्हणजे की शेतकरी आलो आपण, शेतकरी शेतीसाठी. मग आता शेतीसाठी तुम्ही ट्रॅक्टर ही annasaheb patil mahamandal योजनेतून करू शकता. म्हणजे ट्रॅक्टरसाठी annasaheb patil mahamandal योजना ही आहे आणि ट्रॅक्टरसाठी तुम्ही बँकेतून annasaheb patil mahamandal योजनेतून कर्ज प्रकरण करू शकता. हे झालं पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तर दुसरं वाहन कुठलं, तर याच्यामध्ये तुम्ही annasaheb patil महामंडळातून जेसीबी साठी प्रकरण करू शकता. समजा कुणाला जेसीबी साठी प्रकरण करायचं आहे ते तुम्ही annasaheb patil महामंडळातून करू शकता. कुणाला डंपर घ्यायचा आहे, कुणाला टिप्पर घ्यायचा आहे, कुणाला अजून चार चाकी कुठली गाडी म्हणजे मोठी सोळा टायर, चौदा टायर, दहा टायर टेम्पो घ्यायचा आहे, ट्रक घ्यायचा आहे, माल वाहतूक कुठलं गाडी घ्यायची आहे, पिकअप घ्यायचा आहे, बलेरो पिकअप असेल आणि कुठले बघता तुम्ही बऱ्याच गाड्या असतात जे माल वाहतूक गाडी असतात, म्हणजे आपण माल वाहून नेतो असं व्यवसायासाठी गाडी असतात, त्या तुम्ही annasaheb patil महामंडळातून घेऊ शकतात. म्हणजे जे ट्रान्सपोर्टेशनला ज्या गाड्या आहेत, ज्या अर्थ मोरच्या अंडर ज्या गाड्या येतात, ह्या सगळ्या तुम्ही annasaheb patil mahamandal योजनेतून करू शकता. म्हणजेच काय, ट्रान्सपोर्टेशनच्या अंडर जे जे काही व्हेकल येतात, वाहन येतात, माल वाहतूक येतात, ह्या सर्व गाड्या तुम्ही annasaheb patil महामंडळातून काय करू शकतात. आता याच्यामध्ये शक्यता कसं आहेत की दोन गोष्टी आहेत. आता याच्यामध्ये कोण म्हणाले की मग आम्ही कार घेतली तर चालेल का, फोर व्हीलर घेतली तर चालेल का, तर तुम्ही annasaheb patil mahamandal योजनेतून फोर फोर व्हीलर सुद्धा घेऊ शकता, कार सुद्धा घेऊ शकता, कुठलीही तुम्ही गाडी घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. फक्त अट एकच आहे की तुम्हाला पिवळी नंबर प्लेटची गाडी घ्यावी लागेल, थोडक्यात कमर्शियल पासिंग टी परमिट थोडक्यात त्याला म्हणा आपण. आपल्या annasaheb patil mahamandal योजनेतून तुम्ही पंधरा लाखापर्यंत वैयक्तिक कर्ज प्रकरण करू शकता आणि पार्टनरशिपमध्ये जर समजा कोणाला करायचं आहे तर ते पन्नास लाखापर्यंत तुम्ही कर्ज प्रकरण करू शकता. का पार्टनरशिपमध्ये मी तुम्हाला का म्हटलं, कारण ज्याला जेसीबी घ्यायचं आहे, ज्याला मोठं ट्रक घ्यायचं आहे, ज्याला एखादं मशीन घ्यायचं आहे, ज्याला डिप्पर डंपर घ्यायचा आहे, की त्याची कॉस्ट जास्त आहे, की त्याची किंमत जास्त आहे, मग त्याची किंमत जास्त म्हणल्यावर तुम्ही दोन पार्टनर घेऊ शकता, पंचवीस लाखापर्यंत कर्ज प्रकरण करू शकता, तीन पार्टनर घेऊ शकता, पस्तीस लाखापर्यंत कर्ज प्रकरण करू शकता, चार पार्टनरवरती पंचेचाळीस लाखापर्यंत कर्ज प्रकरण करू शकता आणि पाच पार्टनर असले पन्नास लाखापर्यंतची तुम्ही गाडी घेऊ शकता. मोठा ट्रक असेल त्याची किंमत चाळीस पन्नास लाख असते.
काही अडचण नाही येत, तुम्ही annasaheb patil mahamandal करू शकता. याचाच अर्थ काय की व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं आहे काय की तुमचं कन्फ्युजन दूर होईल. कुठलीही कमर्शियल वाहन, कुठलीही कमर्शियल ट्रान्सपोर्टेशन, कुठलीही कमर्शियल व्यवसायासाठी जे तुम्ही काही गोष्टी करता, वाहन घेता किंवा मालवाहतूक गाडी घेता किंवा गाडी घेता, त्याच्यासाठी annasaheb patil mahamandal योजना ही अतिशय सुंदर आहे. तुम्ही बिनधास्तपणे गाडीसाठी, वाहनासाठी कर्ज प्रकरण महामंडळ योजनातून करू शकता. आपलं स्वतंत्र ऑफिस आपण सांगली जिल्ह्यामध्ये पलूस या ठिकाणी आपलं ऑफिस आहे. तुम्ही आपल्या ऑफिसला भेट देऊ शकता. आपल्या ऑफिसमध्ये annasaheb patil mahamandal सर्व माहिती मार्गदर्शन, पूर्णपणे या महामंडळाचं ऑनलाईन कामकाज योग्यरित्या आणि व्यवस्थितरित्या केलं जातं. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या ऑफिसला भेट द्या. ऑफिसचा पत्ता खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी देईन, तो पत्ता तुम्ही बघून आपल्या ऑफिसला भेट द्या. सांगली जिल्ह्यामध्ये जे लाभार्थी आहेत ते आपल्या ऑफिसला येऊ शकतात. त्याच्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कन्फ्युजन दूर झालं असेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. अजूनही कुणी आपले चॅनल सबस्क्राईब केलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. असे नवीन नवीन व्हिडिओ, माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनलला आपण नेहमी आणत असतो. आणि आपल्या चॅनलला सुद्धा खूप व्हिडिओज असे आहेत ज्याच्यामध्ये annasaheb patil महामंडळाची योजना संपूर्ण तुम्हाला समजेल. पूर्णपणे डिस्क्रिप्शनमध्ये खाली लिंक देईन मी व्हिडिओची, तुम्ही ती महामंडळाची योजना बघा आणि कुठले कुठल्या व्यवसायासाठी कर्ज पण करायचं हे तुम्हाला त्याच्यामधून कळेल. शासकीय योजनांची माहिती आहे, बँकेतून कर्ज कसं करायचं ह्याची माहिती आहे. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला भेट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.